आपण बघत आहात Star 9 Marathi News channel. परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे निंगनूर गावची यात्रा शांततेत संपन्न. ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी मानले जनतेचे आभार. निंगनूर येथील वार्षिक यात्रा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. दरवर्षीप्रमाणे होणारी गर्दी आणि संभाव्य प्रकार
नमस्कार, मी API Pandurang Shinde, Thanedar, police station Bitargaon.
मात्र यंदा
पोलीस स्टेशन बिटरगावच्या हद्दीमध्ये ग्राम निगनूर, तालुका उमरखेड येथे वली कामिल बादशाह मिया यांचा जंगी उरूस यात्रा ही मागील दिनांक 2/1/2026 ते 15/1/2026 या कालावधीमध्ये
संपूर्ण यात्रा मिरवणूक आणि
सदरची यात्रा ही पार पडलेली आहे.
हजारो भाविकांनी
सदर यात्रेमध्ये पोलीस विभागातर्फे अतिशय चोख बंदोबस्त लावण्यात आला होता.
गर्दीचे नियोजन यात्रा शांततेत पार पडल्याबद्दल
त्या ठिकाणी ड्रोन कॅमेरा तसेच CCTV camera यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला होता.
पांडुरंग शिंदे यांनी मराठी
सदरची यात्रा ही अतिशय पारंपरिक होती. यात्रेमध्ये कुस्त्या, कबड्डी तसेच शंकरपट अशा विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, उपसरपंच असतील, यांनी यात्रा ही शांततेत पार पाडण्यासाठी आम्हास योग्य ते सहकार्य केलेलं आहे आणि पोलिसांनीसुद्धा त्या ठिकाणी योग्य हा चोख बंदोबस्त पार पाडून सदरची यात्रा सिंगलसुद्धा घटना न घडता अतिशय शांततेत आणि तितक्याच उत्साहात आणि तितक्याच जोमात पार पाडलेली आहे. यामुळे मी पोलीस विभागातर्फे निगनूर ग्रामवासियांचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे पोलिसांनी त्या ठिकाणी अतिशय चोख बंदोबस्त राबवून अतिशय चांगल्या प्रकारे ही यात्रा पार पाडली आहे. तसेच ग्राम बिटरगाव येथे पुढील मार्च महिन्यामध्ये अशाच प्रकारची यात्रा साजरी होणार आहे. त्या ठिकाणी सदरची यात्रा ही 15 दिवस चालणार असून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही निगनूर येथे ज्याप्रमाणे बंदोबस्त लावला होता, त्याचप्रमाणे चोख बंदोबस्त बिटरगाव येथे सुद्धा लावणार आहोत व सदरची यात्रा देखील अतिशय शांततेत आणि उत्साहात पार पाडणार आहोत, असे या प्रसंगी मी सांगतो.
धन्यवाद.